बिग बॉस मराठीचा सीझन पाच अठ्ठावीस जुलैपासून सुरू होणार असून यंदाच्या या पर्वाचं सूत्रसंचालन अभिनेता riteish deshmukh करणार आहे. त्यामुळे यंदाच्या पर्वाची उत्सुकता प्रेक्षकांना लागून आहे. मागील काही दिवसांपासून बिग बॉसच्या या पर्वाचे अनेक प्रोमोज समोर आले, तर या सीझनची रिलीज डेट लवकरच जाहीर करावी अशी मागणी प्रेक्षकांकडून करण्यात येत होती. काही दिवसांपूर्वीच या शोचा आणखी एक प्रोमो समोर आला, ज्यात कलर्स मराठीने या शोची रिलीज डेट जाहीर केली. तर आता याच प्रोमोचा एक बिहाइंड the scene video समोर आला असून यात आपल्याला रितेशची एक वेगळीच एनर्जी पाहण्यास मिळते. बिग बॉसच्या या नवीन सीझनसाठी तुम्ही उत्सुक आहात का हे आम्हाला कमेंट्समध्ये नक्की सांगा. मराठी टेलिव्हिजन विश्वातील बातम्या, अपडेट्स आणि गॉसिपसाठी सबस्क्राईब करा rajshri marathi showbuzz.